शेतकरी बांधवांनो, मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवांचं एटी नाईन मराठी या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये जवळजवळ तीनशे गाड्याची आवक आल आली असून लवकरच आपण आजचा सोलापूर बाजारभाव काय आहे हे पाहणार आहोत. तर पाहूया मित्रांनो आजचा सोलापूर कांदा बाजार निलाव.
छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीस, अभी पच्चीस का बेटा, सव्वा छत्तीस, सव्वा छत्तीस, सव्वा छत्तीस, अरे सव्वा छत्तीस, साडे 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 छत्तीस, सदोतीसशे रुपये, सदोतीस, सदतीस,
सदोतीसशे रुपये, thirty seven rupees per K G.
साडे छत्तीस फार रे, साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीसशे और वर साडे छत्तीसशे रुपये, साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे छत्तीस, साडे
गरबा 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 गरबा
एकोणतीसशे रुपये, एकोणतीसशे रुपये एल बी ओ, साडे तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वा पंचवीस, साडे पंचवीस, सव्वीस, सव्वा साडे सव्वीस, साडे सव्वीसशे रुपये, साडे सव्वीसशे, छे सौ, सव्वा छे, साडे छे, सात सौ, आठ सौ, साडेआठ, नऊ सौ, सव्वा नऊ, एक हजार, एक हजार बोले ना, एक हजार रुपये माल, एकवीसशे रुपये, एकवीस, एकवीसशे रुपये बी एन.
साडे पंचवीस, हो बघडे, हो बघडे, हो बघडे,
दहा रुपये kilo, ten rupees per K G. एकवीस रुपये kilo, twenty one per K G, twenty one rupees per K G. साडे चौतीस रुपये kilo, thirty four point five rupees per K G.
कलडे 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 अठ्ठावीस, साडे अठ्ठावीस,
तीन हजार, साडे एकोणतीस, तीन हजार, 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 हो अठ्ठावीसशे
सडलेले कांदे सहा रुपये kilo, six rupees per K G. वास सुटलेला माल सुद्धा आज चौदाशे रुपये किलोने गेलेला आहे. हे पहा, चौदा रुपये किलो, चोवीस रुपये kilo, twenty four rupees per K G. नमस्कार शेतकरी राजे,
नमस्कार.
एटी नाईन मराठीमध्ये मी आपलं स्वागत करतो. मला सांगा, तुमचं संपूर्ण नाव, पत्ता,
बबन नवनाथ कुरुंद,
मुक्काम पोस्ट.
मुंगशार,
हां,
मुंगशार,
पुन्हा एकदा नाव आणि पत्ता सांगा.
बबन नवनाथ कुरुंद, मुंगशार, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर, पोस्ट रातंजन.
हां हां, बर बर. कसा गेला तुमचा कांदा?
सदोतीसशे.
एक नंबर सदोतीसशे, दोन नंबर
एक नंबर सदोतीसशे. दोन नंबर तीन हजार पन्नास.
आणि तीन नंबर
तीन नंबर सव्वीसशे. सव्वीसशे.
तीन तीनच वक्कल आणली होती का वेगवेगळे, का चार नंबर बी केलाय?
नाही नाही, चिंगळी चार नंबर बी गेला की.
चिंगळी ते त्याला काय रेट मिळाला?
हा, चिंगळी ती मिळाला अठराशे रुपये.
बर, अजून दुसरा काय पाच नंबर केला होता का?
पाच नंबर पाच नंबर अठराशे रुपये.
पाच नंबरला अठराशे रुपये. अजून दुसरा कुठला नंबर केलाय का?
नाही,
मग एकूण पाच प्रकारचे तुम्ही निवडी केलेली आहे.
मेडिकल
बर, हे निवड करताना तुम्ही नेमकी काय काळजी घेतली?
बायाला सांगून व मोठा मोठा वेगळीकड, दोन नंबर वेगळीकडे एकसारखा, आणि फाकडी वेगळीकड, आणि लहान साईज गोलटा वेगळीकड आणि चिंगळी वेगळीकड.
हा, म्हणजे असा एकसारखा. हा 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 हा, म्हणजे एकूण पाच प्रकारच्या तुम्ही निवडी केल्यामुळे तुम्हाला हे बऱ्यापैकी आज रेट मिळालेला आहे.
पाच प्रकारची निवड केली, रेट मिळाला.
काय कसं वाटतंय सोलापूर बाजार समितीबद्दल आपलं काय मत आहे?
चांगलं ऐकलं ना,
हम्म, चांगलं विकलंय.
चांगलं ऐकलं, एक नंबर.
बरं, एकूण आज किती गोण्या आणल्या होत्या?
आज दोनशे सात गोण्या आहेत टोटल.
दोनशे सात गोण्या तुमच्या एकट्याच्या, म्हणजे
हा, एक नंबर त्यात एकशे एकशे चौदा गोण्या आहेत त्या.
बर, एक नंबरच्या.
दोन नंबर चाळीस बेचाळीस आहे त्या, आणि तीन नंबर चौदा आहे त्या, आणि त्यात फाकडे एक पंचवीस गोण्या आहेत त्या, आणि चिंगळी सहा गोण्या आहेत त्या,
हा, तीन नंबर. हा हा, आणि चिंग, हा, असं एकूण पाच प्रकारच्या दोनशे सात पाकिट आहेत.
सात गोण्या आहेत त्या. त्यात थोडा डागील बी एक सात आठ गोण्या आहेत त्या.
हम्म, हा हा, बर, हा किती एकरातला माल आहे?
थोडा मग ही सव्वा एकरातला आहे, सव्वा एकरातला.
सव्वा एकरातला दोनशे सात पाकिट. का अजून काय शिल्लक राहिलाय?
नाही नाही, शिल्लक
बर, यावर्षी एकरी काय काय ॲव्हरेज पडले तुम्हाला?
नाही. एकरी आमच्याकडं तरी दीडशे पर्यंत पडलाय, पण आपला थोडा हा
सरासरी दीडशे. बरं, अजून तुमच्या भागामध्ये काय कांदा शिल्लक आहे का बाकी?
नजीक आहे, लय नाही असं एक थोडासा, तरी एक दहा टक्के आहे अजून.
किती टक्के शिल्लक आहे? फक्त दहा टक्के शिल्लक आहे.
दहा शंभर मधला दहा टक्के शिल्लक आहे.
बर, हे जे तुम्ही एकूण यावर्षी किती कांदा केला होता?
हा पाच एकर कांदा होता, पर काय झालं मध्ये मार्केट कमी होतं.
हा,
आताच्या मार्केटला आपला एक नंबर हायस्ट यार्डा विकलाय, म्हणजे हाही कांदा आपला.
आज आज का अगो अगोदर काय रेट निघाला सुरुवातीला?
हा सुरुवातीला ऐकला ना, पण आजचा रेट हा सुरुवातीला आपला पंचवीसशे पन्नास नाही गेला पुरुषून.
आजचा रेट ज्या वेळेला तुम्ही कांद्याची अ, म्हणजे हां
शनि शुक्रवारी शुक्रवारी
पस्तीसशे नाही गेलं रे,
हां
हा पस्तीसशे पन्नास
पस्तीसशे पन्नास पुरसंगी ते गरवा माल.
हं, हां.
पुरसुंगी गरवा माल.
बरं, सर्वसाधारण आजपर्यंत अ, किती तुमचं म्हणजे गोण्या किती निघाल्या?
गोण्या हा साडेसातशे गोण्या निघाल्या पाच एकरात, पर एक एकरात शंभर गोण्या निघाल्या.
हां.
थोडा का
बरं, एकूण अ, खर्च किती झाला सरासरी एकरी?
एकरी बघा चाळीस हजार रुपये खर्च, चाळीस पंचेचाळीस
चाळीस चाळीस काय व्हायचं?
चाळीस पंचेचाळीस हजार, चाळीस ते
हा पंचेचाळीस पन्नास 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 हजार
पन्नास हजार रुपये खर्च,
पंचेचाळीस हजार खर्च झाला.
रुपये होत
म्हणजे पाच एकराचा अडीच लाखाचा तुमचा खर्च आहे.
अडीच खर्च आहे.
अडीच लाख खर्च.
मग उत्पन्न यावर्षी किती मिळाले?
उत्पन्न पाच एकरात बघा साडेसातशे गोण्या निघाल्या तेव्हा.
हा, मग पै, किती पैसे झाले सर्वसाधारण?
आजच्या रेटमध्ये आता जर हे झाले
थांबा हो, मुलीकडे चालू आहे, थांबा दोन मिनिटं.
हा,
तर कमीत कमी साडेआठ नऊ लाख रुपये होतात बघा.
हा इथंच बरं आहे.
साडेआठ नऊ लाख आजच्या पट्टीसहित.
लाख आजच्या पट्टी सगळे होते.
हा, म्हणजे यावर्षी अ, तुम्हाला अ, बऱ्यापैकी दर मिळालाय.
चांगलं चांगलं तरी फार बऱ्यापैकी.
बर, आणि गेल्या वर्षी किती केला होता?
गेल्या गेल्या वर्षी साडेतीन एकर होता.
हा बघून चार थांबा.
हा, किती गोण्या निघाल्या होत्या साडेतीन एकरात?
गेल्या गेल्या वर्षी साडेतीन एकरात बघा काय तर सहाशे साडेसहाशे गोण्या निघाले होते.
बर, मग गेल्या वर्षी किती पैसे झाले होते?
गेल्या वर्षी सहा लाख रुपये मार्केट कमी होतं, सहा लाख रुपये झाले तरी बऱ्यापैकी समाधान
हा, म्हणजे बऱ्यापैकी झालं होतं तरी. म्हणजे अ, बार्शी तालुक्यातल्या लोकांना कांद्यामधलं अ, तंत्र सापडलेलं असल्यामुळं.
आहे, समाधान आहे.
बरं, मला सांगा, हे कांद्याचं जे अ, बियाणं आहे हे कुठल्या म्हणजे अ, म्हणजे याला काय आपण वाण कुठला आहे, जात कुठली आहे?
हम्म जात का वाण काय ही येलोरा वंडर आहे.
येलोरा वंडर.
Wonder wonder
बर, मग तुम्ही लागण केली का बी पेरली?
नाही नाही लागण केली लागण.
लागण केली. बर, मला सांगा, हे या कांद्याचं रोप कशा पद्धतीनं टाकलं जाते?
आपण बेड टाकलं होतं
किती किलो बी घेतलं होतं?
बीस एक एकरी दोन किलो, हा सहा किलो सात किलो बी टाकलं होतं.
दोन किलो. बर, आणि अ, मग ते रोप टाकायची पद्धत काय, कसे सांगाल?
रोप टाकायची बेड तयार करून
किती बाय कितीचा बेड तयार करायचा?
एक तीन फूट रुंदी आणि हाईट एक लांबी काय शंभर फूट ठेवला चालतंय.
रुंदी आणि लांबी अं, तुम्ही किती ठेवली होती?
आपलं आपले शंभर फूट लांबी होती.
तीन बाय शंभर. मग बी टाकताना नेमकी अ, कशा पद्धतीने टाकलं पाहिजे?
हा तर बी असे बोटात दोन तीन बोटात घेऊन रेगाळून
रेगा कशानं रेगाळायचं ते?
हातानं वल्ल्या चालतात मोहरान बेडवर किंवा खुरप्यानं वापशावर वापशावर वडायच्या आणि रेगाळून टाकायचे घालायची हा आणि हात फिरवायचा.
म्हणजे वापशावर खुरप्यानं रेगा वाढायच्या आणि त्याच्यावर अशी रांगोळी, पातळ रांगोळी घालायची. हां हां, आणि पुन्हा नंतर ना सगळं झाल्यानंतर एकानं पाठीमागनं हात फिरवायचा.
मग ते एक हा नाही नाही आपण बी फिरवलं तर चालतंय.
हां
आणि त्याला आम्ही रेन पाईप जोडला होता, रेन पाईप जोडला होता.
हां हां हां
त्यात आपल्याला बघा एक एकराला एक दीड किलो सव्वा किलोचं रोपात आपला औंधा लागण झाली.
हम्म. फक्त किती किती एकराची?
हा एका एकराची
हां, म्हणजे एक एकराला अ, हं, हं.
सव्वा किलोच्या रोपात आपली लागण झाली.
रोप टाकल्यानंतर किती दिवसानं उगवतंय?
रोप टाकल्यानंतर आपल्याला सातवी ते आठवी दिवशी दिसतंय, चांगल्या कोण्या दिसतात.
कोण्या दिसायला चालू होते? हां, बरं, यावर्षी रोप टाकल्यानंतर अ, त्याची काय काळजी घ्यावी लागते आणि किती दिवसानं अ, त्याची लागण अ, करावी लागेल?
काय लागवड का लागवड बघा आम्ही दीड महिन्याच्या मोहरून करतो.
दीड महिन्याच्या मोहरून करायची का आतून?
त्या मोहरून करतो आणि मोहरून करतो दीड महिन्याच्या.
हां. काही शेतकरी असे सांगतात की पंचेचाळीस दिवसाच्या आत कांद्याच्या रोपाची लागण केली पाहिजे असं सांगण्यात येतंय.
नाही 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 बरोबर आहे, पण काय होतंय,
हां
कवळे रोप असल्यावर तुटाळ पडतंय.
कवळं रोप जर असेल, हे आजचं जे वातावरण आहे आता चालूला, तसं ऊन जर असेल तर
हां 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 हां
कवळे रोप,
तुटाळ पडती, मग पातळ
हां म्हणजे
कवळ्या रोपाची
होतं, पातळ
अ, अ, रो- रोप जिरतंय किंवा करपत आहे.
जिरतंय आणि हा पातळ होतं. मग पातळ झाल्यानंतर मग फाकडीवर जाणं किंवा माल कमी निघणं अशी ही लक्षणं आहेत.
हां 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 मग यासाठी काय काळजी घ्यावं लागेल?
काळजी काय, एक दीड महिने पाऊन दोन महिने रोपाला झाल्यानंतर लागवड करणे.
हां
तर आमच्याकडे रेगाळ एक तीन दाती चार दाती रेगा ओढून बाया लावते त्या.
हम्म. हां मग हम्म.
एक
अ, तुम्ही रान आता आता रोप तयार झालं, मग पुढं रान कशा पद्धतीने तयार करताय?
पाळीला ठेव. हम्म रान आम्ही बैलावर कुळवितो, ट्रॅक्टरनं नाही कुळवायचं.
हां, बैलावर कोळवायचं आणि पुन्हा काय सारं सोडायचं का बेड सोडायचं?
पुन्हा बेड नाही, आम्ही चौक टाकतो, दण
चौक टाकायचे,
म्हणजे किती बाय कितीचं?
टाकून. तरी एक असा शंभर एक फूट, शंभर बाय शंभर कमीत कमी बेड
तीन बाय तीन बाय
चौक
चौकोनी करता तुम्ही,
टाकतो, चौक आकार, चौक चौक
चौकोनी चौरस
चौरस करताय शंभर बाय शंभरचा, आणि
हा शंभर बाय
चौरस चौरस.
त्याच्यामध्ये पाणी साठवून साठवून तुम्ही म्हणजे महिलांच्या माध्यमातून तुम्ही ते लागण करताय.
हा पाणी चौकून दण टाकल्यामुळं हा लागण करतो. रेगा ओढून रेगा ओढून
हां हम्म.
पाणी साठवायचं नाही, कोरडीला लावायचं, स्प्रिंकलर फिरवायचं, पुन्हा
पिंगलर
स्प्रिंकलर फिरवून म्हणजे वापशावर लागण करताय.
फिरवायचं. हा, तो आधी स्प्रिंकलर, हा वापशावर. हा,
हा वापशीवर लागण.
हां, काय जण पाणी पण सोडतात,
नाही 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 आम्ही
ते सरीवर करतात, सरी सरीला.
ते सरीला असतंय. हां,
हे
सरीला आम्ही काय
बरोबर आहे.
असं काय होतंय, रान पुढे भिजवायचं
करता, मोहरी जर
हां
आणि पुन्हा रेगा वळून त्यात डोबायचं
डोबायचं,
हां हां हां
आणि परत एकदा अजून भिजवायचं.
जर एखाद्या दिवस ऊन असेल तर मोहरी पिंगलरनं भिजवून महाग रेगाडून लागण करता.
हां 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 लागण करायची. बरं, त्यानंतर ज्यावेळेला लागण करता त्यानंतर तुम्ही पुढचा टप्पा काय असतोय लागणीनंतरचा?
म्हणजे लागणीनंतर आम्ही एक तणनाशक ते वीस ते बावीस दिवसानंतर
तणनाशक मारणे.
एकवीस दिवसानं तणनाशक मारताय.
हा तणनाशक मारतो आम्ही.
बर, आणि मग खताची मात्रा कधी देताय?
आणि आम्ही एक दीड महिना झाल्यानंतर खात टाकतो.
हम्म. आता लागण केल्यावर दीड महिन्यानं खत टाकायचा.
हा, दीड महिन्यानं,
दीड महिना सव्वाच्या मोहरून दीड महिन्याच्या आसपास.
दीड दीड महिन्याच्या आत टाकायचा.
हा आणि हम्म
काय शेतकरी असे सांगतात की लागण केल्यानंतर
लागायच्या लाग लगेचच.
हा
की पंचेचाळीस दिवसाच्या आत म्हणजे दीड महिन्याच्या आत पूर्ण डोस झाले पाहिजे.
अरे ते हा हा ते बरोबर आहे की मग.
नाही नाही ते बरोबर आहे, पण ते काय होतंय, आमची लागवड पोळ्याच्या टायमाला झालेली असते, पर ती लवकर लवकर
तुम्ही कसं केलं? असू द्या हो, पण लागवड केल्यानंतर आता समजा तुम्ही एकवीस दिवसानं फवारणी केली, मग खताची मात्रा कधी देता?
हम्म एक काय होतंय की जर आपण खात जर लवकर टाकला तर कांदा थोडा वाढे लागला वाढे लागला आणि जर लवकर जर पाऊस नाही उघडला आणि दुहीचं प्रमाण जर चालू झालं तर कांदा नासू शकतो.
हा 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 हा
मग नासल्यामुळे आपल्याला माल कमी निघतो.
हा
हे आपल्याला जवळजवळ पाच महिने झाले या मालाला आता.
हॅलो,
हा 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 म्हणजे त्यामुळे तुम्ही उशिरा थोडीशी खताची
हां
हा, थांबा थांबा
खताचे
मात्रा देताय.
थांबा.
हां आणि पाणी एक तीन
हा
हा, लांब आहे, लांब आहे तिकडं
पाणी पंधरा ते
हां
ते भांडराव जेवढं आहे ते.
वीस दिवसानंतर त्याच्या आत आम्ही पाणी देऊ
हां
हा हा
शकत नाही.
किती वीस दिवसानं पाणी देत आहे प्रत्येक पुढून.
हा, पंधरा दिवसाच्या मोहरून.
बोला की.
आणि
म्हणजे हे पण एक तंत्र आहे कांद्यासाठी की
हा, लई पाणी बी कांद्याला आमच्या खपू
हा,
वड म्हणजे रान
शकत नाही. वर देऊ
कर्ज झाले पण गेलं नाही
पाण्याला आल्याशिवाय
झालेलं पाहिजे,
चालू झालाय.
म्हणजे पूर्ण असं उरल्याशिवाय तुम्ही पाणी देत नाही.
पाणी देत नाही, पाणी देत
त्याच्यामुळं मग कांद्याला म्हणजे ते पाणी बी मानतंय आणि
थोडं ही बी होतो त्याला, प्रफुल्ल वाढ चांगली होती.
वाढ चांगली होती. बरं, मला सांगा, कांद्यावर पहिल्या टप्प्यामध्ये यावर्षी काय रोग आला होता का?
ते
आलता ना थ्रिप्स, करप्या आलता पहिल्यांदा, पुन्हा
थ्रिप्स आले होते. हां
डावण्या करप्या ते.
थ्रिप्स.
हां
आणि आम्ही फवारण्या बी घेतल्या आणि खात बारा बत्तीस सोळा, चोवीस चोवीस, दहा सव्वीस सव्वीस, दोन चार.
बरं, एकरी एकरी मला सांगा किती खत लागतोय?
आम्ही इकरी बघा एक पाच गोण्या टाकल्या, पन्नास किलोच्या पाच गोण्या.
हम्म, हम्म. असं किती डोस दिले?
हा एकच डोसा आमचा असतो.
एकच डोस देत आहे.
हा, पाच गोण्या.
नमस्कार शेतकरी राजे, तुमचं काय नाव?
नमस्ते, माझे नाव बळीराम नानासाहेब कुरुंद, राहणार मुंगशी, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.
बर, तुमचा किती आहे कांदा
माझा साडेनऊ एकर कांदा होता.
यावर्षी?
हा,
साडेनऊ एकर. बर, साडेनऊ एकरामधला आता विकायचा काय राहिला या काढणीचा?
आता पूर्ण झाला माझा कांदा काढून.
पूर्ण झाला. किती निघाला साडेनऊ एकरामध्ये?
साडेनऊ एकरामध्ये बघा चौदाशे पाकिट निघाले.
चौदाशे पाकिट.
हम्म.
सर्वसाधारण कुठला वाण वापरला होता?
मी पंचगंगा एक्सपोर्ट पेशल वापरला होता.
बर बर. मग तुम्हाला सरासरी ॲव्हरेज किती पडलं म्हणलं?
अ, सरासरी दीडशे, एकशे चाळीस ते दीडशे ॲव्हरेज पडला होता.
बर, मग तुम्हाला आज काय किती गोण्या आणल्या होत्या?
मी आज जे बघा शेवट आणले होते ते नासके राहिलेले टाकून दिले, ते माल सगळं सोडून दिलं.
हां, म्हणजे टाकून द्यायचा माला.
तर मग ते मार्केटवाल्यामुळे गोळा करून आणायला चालू केले एकाला.
हां, टाकून दिलेला माल मार्केट वाढल्यामुळं.
हा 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 आणला एकाला बाजारात.
हां, बर, काय भाव मिळाला आता?
ते बघा चांगला गोळा माल ते दोन हजार रुपये विकले.
हां
हा, फाकडे होते ते चौदाशे रुपये विकले आणि दोन नंबर असं गोलटी आणले होते बाराशे रुपये विकले.
हां, बर, काय सोलापूर मार्केटबद्दल काय वाटतंय?
सोलापूर मार्केट चांगला आहे सध्या, का नाही आपल्या महाराष्ट्रातच चांगला आहे.
हां हां
किती पे माल येऊ द्या खपता येतं आणि विक्री चांगली आहे.
हां
अं, पट्ट्या रोख व्यवस्थित देते.
हां, बर, मला सांगा, गेल्या वर्षी तुम्ही किती केला होता?
हाय, तसं काय नाही, चांगलं आहे. गेल्या वर्षी माझा साडेसहा एकर कांदा होता.
बर, त्यावेळेला किती ॲव्हरेज पडलं होतं
साडेसहा एकर बघा मला वाटतं दोनशे सव्वा दोनशे आसपास पडला होता एकरी.
एकरी? म्हणजे म्हणजे बाराशे गोणी निघाली होती का जास्त?
साडे साडे तेराशे निघाली होती बघा
बर, मग त्यावेळेला काय रेट मिळाला होता?
त्यावेळेस. अठरा एकोणीस दोन हजार या आसपास टिकले होते.
हां हां हां
त्याचे बघा साडे तेरा लाखच झालते गोणीला.
गेल्या वर्षी तुम्हाला साडेतेरा लाख झाले,
हा, साडेतेरा. माझे दरवर्षी दहा एकर कांदा असते तर तर होय होतेच माझे.
म्हणजे दरवर्षी तुम्ही बारा तेरा लाख रुपये होते.
आता ह्या वर्षी माझे बघा हम्म
म्हणजे तुम्ही कांद्याच्या शेतीमध्ये अं, समाधानी आहे.
समाधानी, नक्की समाधान.
एकूण किती क्षेत्र आहे तुमचं?
माझं क्षेत्र टोटल दहा एकर आहे. दहा एकरच्या दहा एकर यावर्षी कांदा केलता.
बर बर मग तुम्ही उन्हाळ्यात बागायत असतं काय?
थोडं सोलतं साठ. उन्हाळ्यात आमच्याकडे पाणी नाही.
बर, मग तुम्ही पिकं किती घेता तुम्ही?
आम्ही आता एकच कांदाच घेतला बघा.
फक्त कांदाच घेताय आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळते दरवर्षी.
हम्म. आता बघा माझे एकोणीस लाखाचे कांदे झालेत, एकोणीस लाख रुपये.
कधी?
हे आता ह्या वर्षीचे ते साडेनऊ एकरात चौदाशे कटले, साडे तेरा चौदाशे, दीड हजारला एक पाकिट पडलं, तेरा दीड साडेनऊ एक होतं.
या वर्षी किती एकरात? साडेनऊ एकरात. हा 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 एकोणीस लाख म्हणजे या वर्षी.
असं या एकोणीस लाखाच्या पासपास, एकोणीस लाखाच्या पुढे गेलेच यावर्षी.
नाही, आमच्याकडे काय झालं इकडे सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काय मोहोळ पंढरपूर तालुक्यातल्या काय लोकांना पैसे झालेत, परंतु सुरुवातीच्या काळामध्ये जुलैमध्ये ज्यांनी लागणी केल्या होत्या त्या लोकांचे कांदेच नासून गेले, त्यामुळं त्यांना ॲव्हरेज तीस चाळीस आणि मग ते तोट्यात.
हा हम्म कमी पडलं, तीस चाळीस पडलं. तोटे तोटे.
हा, मग ते त्या त्यांच्या शेतीमध्ये आणि तुमच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्हाला जे टेक्निक आहे ते थोडंसं.
आता कसं आहे, आमचं गाव आहे, पाणी कमी आमच्या गावाकडे, उन्हाळ बागायत नाही.
हा हम्म
आता ही कांदा केल्यानंतर आम्ही शेणखत टाकून त्याचं नांगरून सगळं व्यवस्थित करून ठेवतो पुढल्या वर्षी कांदाच करायला.
हा
त्याच्यामुळे ते मोठा कांदा पोचतोय अशा प्रकारचा काय, आणि त्याची साईज मोठी होते, ॲव्हरेज भरपूर पडतंय.
हा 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 हा
आता हे कमीत कमी बघा एक एकर जर काढलं तर एक एकरात दीडशे ठिके माल निघा तर कमीत कमी चौऱ्याण्णव ते पंच्याण्णव असला मोठा डॉलर माल निघतोय. मग हे जर समजा सदोतीसशे रुपये गेलं तर ते लांब सव्वा लाखाच्या आसपास कुठे जाते.
हम्म हम्म
त्यामुळं
तुमच्याकडे जास्तीत जास्त किती ॲव्हरेज काढतात?
आम्ही चांगलं जर वातावरण असलं तर साडेतीनशे तीनशे तीनशेच्या आसपास, साडेतीनशे नाही अडीचशे ते तीनशेच्या आसपास चालते बघा एकरी चांगलं ॲव्हरेज म्हणजे वातावरण असलं तर.
हम्म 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 हा
आता यावर्षी हा वातावरण खराब असल्यामुळे असं झालेलं आहे.
हम्म. तर मला सांगा, तुम्ही रोपा रोपं टाकून लागण केली का कसं?
असं रोप आपण बेड तयार केले, त्याच्यावर रेगाळून रेगाळून टाकायचं,
म्हणजे रो रोप रोपं टाकले आणि मग ते पुन्हा किती दिवसानं?
ते आठ दहा आठच्या आसपास उगवतंय.
हां
हे असं इस काय काही लोक शेतकरी इसकटतात, ते इसकटल्यामुळं ओरलं जे असतं ते उन्हाळ्यात उन्हानं करपून जातंय.
हां हा
जेवढं जमिनीत आहे तेवढंच उगवतं, आणि त्याला बी ऊन फिन पडलं, पाणी नाही व्यवस्थित पडलं, ते बी करपून जातं.
हा हा
आता बघा मी बारा किलोचं रोप टाकलं होतं, बारा किलोत माझं नऊ साडे नऊ एकर रान लावून मी साठ हजाराचं बी विकलं.
हम्म हम्म बर.
रोप सारा अठराशे रुपये प्रमाणे एकशे अडुसष्ट सारं केलं ते एकशे अडुसष्ट साराचे लावून मला वाटतं बघा तीस बत्तीस काय सारा असतील बघा, त्याचं साठ हजार रुपये विकले, अठराशे रुपये साराप्रमाणे ह्या वर्षी आमच्या गावात साठ हजाराचं.
हम्म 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 साठ साठ हजाराचं तुम्ही कांद्याचं रोप विकलं, मग बियाला किती पैसे गेले होते यावर्षी?
हा ऐकलं. हा बेला किती बारा किलो बी टाकलंय, पूर्ण उगवून शकता जाईल का नाही बे आपलं एकवीसशे रुपये मिळालं पंचगंगाचं.
म्हणजे बी कसं किलो? हां, म्हणजे जवळजवळ पंचवीस एक हजार.
हम्म बारा दोन्ही चोवीस पंचवीस हजार रुपये झाले त्याचे.
म्हणजे तुमची लागण होऊन साठ हजाराचं तुम्ही कांद्याचं रोप विकलं,
साठ हजार रोप विकलं विकलं विकलं. आणि ह्या वर्षी विशेष म्हणजे रोपं गेले होते लोकांचे, आले.
त्यामुळे तुमचं तुम्हाला ते निसर्गानं साथ दिली तुमची.
मग आमचं कसं आहे, जमीन निसर्ग नाही, जमीन निचरेची आहे महत्वाचं.
हां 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 हां.
पाणी लागलं की रोप जातं, तेवढं, दुसरं काय नाही. पाणी लागलं की रोप जातं. पाण्यानं रोपं गेली, पाऊस काळ भरपूर झाल्यामुळं निचराचा होता, ते पाणी निचरल्यामुळं रोपाची टिकवण क्षमता चांगली राहिली.
तर हां, बरं, काय नेमकं कांद्यामधलं काय तंत्र आहे की लोकांना तुम्ही सांगू शकाल?
कांदा ही सध्या पैशाचं पीक आहे नगदी मोठं.
हां
एक चांगला ॲव्हरेज पडला, भाव जर तुम्हाला सरकारनं जर व्यवस्थित दिला तर शेतकरी ग्रा म्हणजे मध्यमवर्गीय शेतकरी, आम्ही काय ऊस बागायतदार किंवा द्राक्षी बागायतदार नाही, ही सर्वसामान्य मध्यम शेतकरी आहे.
हां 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 हां
ह्याचा पीक म्हणजे कांदा. ह्या कांद्याचं चार पैसे झालं तर सर्वसामान्य शेतकऱ्याचं जीवन चांगलं जगतंय ह्या कांद्यावर.
हां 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 हां.
आणि ह्या कांद्यानं जर रडवलं तर ह्याचा काय ना उपयोग, माणूस तोट्यात जातं, कामाला जाऊन आमच्याकडे पैसे भरावतो मजुराचे.
अशी काय तुमच्यावर वेळ आली का याच्यापूर्वी कधी?
हो, बऱ्याच वेळ आली की
आता गेल्या वर्षी पैसे झाले, या वर्षी बी झाले.
हा, ते मध्ये तीन हजार इकलं होतं, तीन हजार पॅकेट निघाले होते, ते अनुदान आलं का, ते सातशे आठशे रुपयाने कांदा विकला.
हां हां. ते किती वर्ष झाले त्याला?
ते आता मध्ये ह्याच्या आदल्या वर्षी हा ते अनुदान आलं तर आम्हाला शासनाने दिलं तर साडेतीनशे प्रमाणे, करोना नंतर झालं ते साडेतीनशे रुपये अनुदान दिलं तर.
दोन वर्ष, बावीस मध्ये, दोन हजार बावीस ला. हां हां. कोरोनाच्या आधी का नंतर? हां हां. म्हणजे तेवीस मध्ये.
हा, ते लोकसभेच्या इलेक्शनच्या आधी आमच्या खात्यावर तेही पडलं, अनुदान पडले बघा.
मग हे त्यानंतर दोन वर्ष आता तुम्हाला अनुदान पडलं. बर, आपण एटी नाईन मराठी बरोबर संवाद साधला त्याबद्दल मी आपला आभारी आहे.
धन्यवाद.
तुमच्या कष्टाला असंच यश लाभो ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो.
आभारी आहे.
नमस्कार.
नमस्ते नमस्ते.